शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मी आता आहे जिंद हरियाणामध्ये. तर इथे शेतकरी आलेत मुरा म्हशी घेण्यासाठी. तर आपल्या महाराष्ट्रातून आलेत, सगळी गाडी करून आलेत. तर आपण बघूया त्यांचा कसा इथं प्रवास होता, त्यांनी कशा म्हशी घेतल्या आणि दुग्ध व्यवसाय त्यांच्या भागात ते कसे करतात आणि इथं आल्यानंतर त्यांना कसा अनुभव आला ह्या व्यवसायाविषयीचा, म्हैस पालनाचा. तर आपण हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. तर आपण त्यांची मुलाखत घेऊया. नमस्कार
नमस्कार.
सगळ्यांचं great maharashtra चॅनलमध्ये स्वागत. आता तुम्ही कुठं आलाय नेमकं,
आम्ही जिंद हरियाणा या ठिकाणी आलेलो आहे आता.
कुणाकडे आला होता?
या सुरेश नयन, रमण नयन यांच्यापाशी आलेलो आहे आता मी.
बरं, आता सगळे किती लोक आहेत आपले?
आमची 12 लोक आलेले आहे आम्ही.
बरं, आणि टोटल गाडीत किती आहेत सगळी तुमच्या? 12. 12.
12 गाड्या लोकांची गाडी आली.
आणि कधीपासून निघाला होता इथं, कधी आला आता?
आम्ही 27 तारखेला निघालेलो आहे आणि इथं 29 तारखेला आम्ही पोचलेलो आहे. इथं 2 दिवसात आम्ही पोचलेलो.
बरं, कशानं आलाय मी सगळी?
हा, आम्ही प्रायव्हेट गाडीत घेऊन आलेलो आहे.
इथं आल्यानंतर आता किती खरेदी केल्या म्हशी?
18 म्हशी खरेदी केली आम्ही.
आता तिथं तुमच्या किती आहेत मग आता सगळ्या?
हे कसं आहे, एक एक प्रत्येक शेतकऱ्यांची एक दोन एक दोन म्हशी आहेत, कोणाची 3 आहेत, कोणाची 4 आहेत.
बरं,
पहिल्या पण आधी ह्याच्या आधी घेऊन गेलेलो आम्ही म्हशी.
म्हणजे आता तुम्ही सगळ्यांनी मिळून एक एक दोन दोन घेणार.
हा, 1 2 3 म्हशी घेतलेले प्रत्येक.
आता तुम्ही किती घेतल्या?
हा, मी एकच घेतलेली म्हस.
आता तुमच्या तिथे किती आहेत मग आता?
पहिल्या माझ्या 4 म्हशी आहेत पहिल्या.
बरं, तुमच्या किती आहेत?
माझ्या घरी आता 11 म्हशी आहेत. मी आता 5 घेऊन चाललेलो आहे.
बरं, ह्यांचा संपर्क तुम्हाला कसा झाला म्हणजे?
संपर्क म्हणजे यूट्यूबला व्हिडिओ बघून, परत ह्यांनी योगेश भाईंचा नंबर दिला.
बरं.
योगेश भाई येणार होते म्हणल्यावर त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करून मी इथं आलेलो.
मग आता तुम्ही आल्यानंतर कसा इथं घेतल्या म्हशी, कुठं कुठं फिरला, ह्यांनी काय काय तुम्हाला म्हणजे सेवा किंवा सर्व्हिस काय काय प्रोव्हाइड?
आम्ही आता 29 तारखेपासून 30 तारखेपासून आम्ही म्हशी बघायला सुरुवात केली. आज 3 ते 4 दिवस झाला आम्ही म्हशी बघायला. रोज सकाळी 7 वाजल्यापासून फिरतोय. दिवस पूर्ण गावातले आसपासचा एरिया आहे, सगळ्या म्हशी आम्ही बाहेर शेतकऱ्यापासून खरेदी केल्या, घरातनं खरेदी केल्या आम्ही.
घरगुती घरगुती.
कोणाच्या हे दारात गेलेलो नाही आम्ही.
म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांच्या तिथं जाताय.
हा, शेतकऱ्या दारात जाऊन म्हशी बघून संध्याकाळी, उद्या सकाळी, परवाशी 3-3 टाईम दारा बघून आम्ही म्हशी घेतलेली त्या.
आतापर्यंत किती खरेदी झाल्या तुमच्या सगळ्या?
18 म्हशी खरेदी केल्या आज काल रात्री आता पुढल्या लॉटमध्ये आम्ही हे करणार.
झाल्या का? अजून किती घेणार आहेत मग?
आता 18 म्हशी झाले खरेदी झालेली आम्ही.
तुमची एकूण सगळी खरेदी झाली आहे. काय रेटनं म्हशी बसल्या मग?
रेटचं कसं आहे, दुधाच्या हिशोबानं काही 1 लाखाला पण बसले, 1 10 12 15 20 25 30पर्यंत, 30
सगळ्यात जास्त किती बसली मग? महाग सगळ्यात कितीला बसली?
1,35,000 बसले.
आणि तिचं दूध किती होतं?
18 लिटर दूध आहे म्हशीचं.
ते दूध तुम्ही इथं काढून घेताय, तपासून घेताय का?
दूध काढून काट्यावर ठेवून आम्ही मोजले म्हशीचं.
बरं,
आणि एक 3-3 4-4 टाईम त्या मोठ्या म्हशीचं दूध आम्ही बघितलं.
चार चार टाइम.
4-4 टाईम त्या, कारण मोठ्या म्हशी आहेत, त्या दुधाचं काही फरक मला यायला नको म्हणजे.
नमस्कार सर, कैसे हो?
बढ़िया सर।
थोड़ा हमारे जो लोग देख रहे हैं उनको आपके इधर का मौसम का बताओ, रेट क्या है?
मौसम अभी ठंडे का मौसम चल रहा है सर, ज़्यादा ठंडे नहीं है, नॉर्मल है, इतना आपके लोगों को परेशानी नहीं होगी इस मौसम में। अच्छा मौसम है, ज़्यादा ठंडी नहीं है अभी।
अभी रेट क्या चल रहा है?
अभी सर थोड़ा ऑफ सीजन होने लगा, थोड़ा अभी भैंस कम है इधर, लेकिन फिर भी भैंस मिल रहा है 1.10, 1.15, 1.18, 1.20, 1.25, इस रेट में बहुत अच्छा भैंस मिल रहा है। 15, 16, 17, 18 लीटर का भैंस मिल रहा है।
ओके, इस सीजन कब तक मतलब आप पूरा बंद होगा कब?
बंद तो पूरा प्रॉपर कभी नहीं होता सर, ये थोड़ा बस 2-3 महीने बाद थोड़ा भैंस कम हो जाएगा। गर्मी गर्मी के सीजन में बच्चा कम देती है उस टाइम पे भैंस।
ओके, जब अभी रेट जो है वो आगे बढ़ेगा कि कैसे लगता है?
हाँ, थोड़ा रेट बढ़ेगा, 5-10 हज़ार रुपये का फ़र्क पड़ेगा।
कितने? ठीक है.
जो 1.25 वाली है वो 1.30, 1.35 का हो जाएगा थोड़ा बस।
कहाँ कहाँ लेके जाते हो इनको, मतलब क्या क्या होता है प्रोसेस पूरा?
अपना इधर हरियाणा का, हरियाणा में पूरा मार्केट होता है, पहले तो फर्स्ट मार्केट में घुमाते हैं, कोई भैंस पसंद आती है, क्योंकि इधर जल्दी हो जाता है मार्केट में, लेकिन मार्केट में से भैंस नहीं लेते हम, डायरेक्ट विलेज में लेके जाते हैं। विलेज में डायरेक्ट किसान के घर से आमने सामने रेट होता है पूरा, उधर भैंस घूमते हैं, हर रोज़ कम से कम 30-35 गाँव में आना जाना होता है।
आता तुम्ही आधी पण आलाय, दोघं आलाय तुम्ही सगळे हरियाणात आलाय का नवीन आला होता?
हा, मी भरपूर आले.
नाही,
मी तर ती 4 ते 5 वर्ष झाले येतो इथं.
तुम्ही?
मी दोन वेळा आलो बघितलं.
मग आधी आणि आता ह्यांच्याकडून तुम्ही घेतल्या त्यात काय फरक वाटला तुम्हाला?
फरक काय म्हशींचं तर मी चांगलं ह्यांच्याकडे जो एवढा प्रयत्न असतो की बाबा म्हशी चांगल्या जावं इकडे, कारण आता आल्यापासून पण आम्हाला ह्या आधी पण आम्हाला मागच्या महिन्यात येऊन गेले आम्ही थोडा, त्यावेळी पण आम्हाला म्हटले चांगल्या दुधाच्या.
बरं बरं.
आपल्याकडे माणसाचं कसं असते, आपल्याकडे बऱ्यापैकी ते शिंगच गोल आहेत काय असे असे बघण्याचं लई असते, पण ह्यांचं काय मत आहे, तुम्ही दुधाच्या म्हशी घेऊन जा, तुमचा दुधाच्या ह्याच्यात फायदा आहे तो. मग तसं त्यांनी म्हशी पण आम्हाला चांगल्या बघून दिल्या, दुधाच्या म्हशी बघून दिल्या त्यांनी.
तुम्हाला काय वाटलं?
आता इथं मी पहिल्यांदा आलेलो आहे. गेल्या वेळेस हिसारमधून म्हशी नेल्या होत्या, तर त्याच्यापेक्षा मला इथं जरा म्हशी बऱ्या किमतीनं आणि चांगल्या दुधाच्या म्हशी मिळालेल्या आहेत. 1.20, 1.14 ह्या रेंजमध्ये म्हशी मला 14-15 लिटरच्या म्हशी मिळाल्या आहेत.
बरं बरं.
काट्यावर दूध आपण ठेवून 3-3 टाईम बघितलेलं आहे दूध इथं.
म्हणजे किलो न बघताय का लिटर न?
नाही नाही, काट्यावर ठेवलेलं आहे आपण दूध.
किलोमीटर
बरं, किलोमध्येच.
हां, किलोमध्ये बघतो
मग आता तुम्हाला इथं आल्यानंतर ह्यांनी काय काय सेवा म्हणजे दिली तुम्हाला?
सेवेला.
जेवणा खाण्याचं तर त्यांचं काही नाही. हे आपल्या इकडल्या माणसांची लय सेवा करतात चांगली. सकाळी असणे नाश्ता, चहा पाणी, जेवणाचं असतं काय हे कधी आम्हाला केलं नाही, सगळ्या लोकांचं करतात, त्यांचं काही असं नाही.
एवढ्या सगळ्या लोकांची?
ते जेवण राहायची सोय पण आम्हाला चांगली आहे तिथे.
राहायला सोय चांगली.
गेले 5 वर्ष झाले या मुरा म्हशीच्या ब्रीडसाठी काम करतो.
बर.
ते काही लगेच काम होत नाही, पण माझे आता झाले ते 2-3 त्या टॉपच्या वळूचे ज्या रेड आहेत ना ते 2-3 आपल्या तयार झाले, पण तसं शेतकऱ्यांनी केलं पाहिजे.
हां.
आणि आता आमच्या राजाराम बापू दूध संघानं आमच्यासाठी स्कीम काढली की बाबा जे सेक्सेल सिमेन आहे ते आपल्याला कमी दरात उपलब्ध करून द्यायची त्यांनी सोय केली, त्यामुळे आता होईल आमच्या भागात. आमच्या भागात आता मुरा म्हशी आता ह्या 2 वर्षात भरपूर वाढायला लागले.
बर बर.
आत्ता आमच्याच गावात मागच्या महिन्यातच लॉट गेला, आमच्याच गावात गेला, आता हे लॉट एवढ्या आमच्या गावात, म्हणजे आमच्या गावातच बऱ्याच म्हशी गेल्या आहेत मुरा. आणि माणसाने काम केलं पाहिजे ह्याच्यावर.
तर ब्रीड काय सारखं सारखं तर काय म्हशी खरेदी नाही. आपल्या दारात पण म्हशी तशी तयार झाली पाहिजे. चांगल्या वळूचं चांगल्या सिमेन हे करा तयार होऊन जाईल. तर माझ्याकडे मी आता 5 वर्ष करतोय, 3 रेड आपल्याला तयार झाले चांगल्या वळूच्या सिमेंटच्या.
बर बर बर. आता तुम्ही इथं आल्यानंतर त्यासाठी काय बघता आणि इथून कशा म्हशी खरेदी करता नेमकं, कोणत्या क्वालिटीच्या?
कसं आहे, आपल्याला एक तर ब्रीडवर काम करायचं तर जास्त वेळ जाऊन जाणार आहे. त्यामुळे बऱ्यापैकी चांगल्या दुधाची कमीत कमी 15 लिटरच्या वरली म्हस असावी तर लवकर होऊन जाईल.
बर.
तुम्ही 10 लिटरची म्हस घेऊन तुम्ही ब्रीडवर काम करायला तर पुढे आपले 6 वर्ष 7 वर्ष जाईल. मला गेले मी 5 वर्ष काम करतोय, तेव्हा कुठं आपल्याला बऱ्यापैकी 17, 18, 20 लिटर दुधाच्या म्हशी आपल्याला तयार आत्ता झाल्यात 5 वर्षानंतर.
हम्म हम्म. बरोबर. हम्म.
तरी पण आम्ही 14, 15च्या आत तर आपण म्हशी घेत नाही, तर लवकर होऊन जायला पाहिजे. हिने ते आधी काम केले आहे, हरियाणा, पंजाब ह्या लोकांनी आधी भरपूर वर्षापासून काम केले, तेव्हा ह्यांचंही झाले.
मग आता हम्म.
आपल्याला मासं केलं पाहिजे कामाचं.
मग महाराष्ट्रातल्या लोकांनी जास्त दूध देणाऱ्या म्हशी सांभाळायला पाहिजे.
हां, म्हशी हां ब्रीडवर काम कर. आपल्याला जास्त पैसे बाबा ह्या 15 लिटर, 18 लिटर, 20 लिटर ह्या आपल्या घ्यायचं का हे नाही शेतकऱ्याला, बारक्या शेतकऱ्याला काम नाही. तर तुम्ही 4 वर्ष 5 वर्षात ती करू शकताय. इथं जे आपल्या 20 लिटर दूध आहे म्हशी आपल्या तर करू शकताय म्हशी तशा मापाच्या.
माझा इथं ते घेताना जास्त रेटमध्ये मिळत असेल की मग?
आज आज दूध जास्त झालं, त्यांची क्वालिटी तशी जास्त, दर जास्त लागणार आहे.
हम्म हम्म
पण कसं आहे, आपल्या शेतकऱ्याला परवडत नाही ती. तर काय करायचं बाबा, 14-15 नॉर्मल 14-15च्या रेंजच्या म्हशी घेऊन जायच्या ब्रीडवर. 1-2 वर्ष 3 वर्ष. आता तर काय सिमेंट सेक्सेल सिमेंट मिळालं, त्यामुळे काय आपल्याला त्याचा अडचण नाही, ते रेडी होणार आहे पुढल्या याला.
हम्म हम्म.
हे असं करत जावं, 2-3 वर्षात 4 वर्षात तुमच्या दारात तशी म्हस तयार होऊन जाईल ती.
बरं. आता तुमच्या भागात ज्या दुधाला रेट मिळतो ते काय मिळतोय?
आता मला जो रेट पडतोय तो 68 रुपये, 70 रुपये, 65 रुपये, कमीत कमी 63 रुपयापर्यंत मला दर मिळतोय आता सध्या.
हम्म हम्म. तुमचं नाव आणि पत्ता विचारायचं राहिलं होतं मग एकदा तुम्ही सांगा ना, तुम्ही कुठून आलाय?
माझं नाव सागर डोके.
हम्म.
मी इंदापूर, इंदापूर तालुका आहे, गाव भांडगाव आहे.
बरं. आणि तुमच्या भागात किती रेट आहे?
आमच्या भागात आता राजाराम दूध संघ, राजाराम बापू दूध संघाचा 82 रुपये 10 फॅटचा दर आहे. पण तसं साधारण आपल्या ह्या मशीनचा आता मी अभ्यास करतो तर 7च्या वर वर फॅट राहते, 7च्या आत फॅट कधी येत नाही मशीनची, 7 बसणं पुढे राहते.
बरं बरं. हम्म.
पण 7 फॅटला तर 65, 68 ह्या रेंजनं दर राहतो आपल्याकडे.
जास्तीत जास्त 80 प्लस.
82 रुपये दर आहे आपल्याकडे.
म्हणजे तुमच्या भागात जास्त आहे तर थोडाच आहे.
हा राजाराम बापू दूध संघाला आता आमचं सगळ्यांना बऱ्यापैकी दूध आहे नाही, तिने आता मागच्या महिन्यात लॉट घेऊन गेल्यानंतर दर वाढलेला आहे आता. हां, त्यानंतर दर वाढला, आता 82 रुपये दर झाले आपल्याकडे.
साधारणपणे एक म्हैस किती उत्पन्न देते?
ह्या मोठ्या मशीनचा तर मला हिशोब आहे, बारक्या मशीन मी कधी पाहिलं नाही, त्यामुळे मला मोठ्या मशीनचा हिशोब आहे. आपले एक म्हस साधारण एक नॉर्मल 14-15 लिटर दूध म्हशी नाही, 7,000च्या आसपास, 7,500 ते 7,000च्या आसपास पेमेंट करते एकच म्हस 10 दिवसाचं आपल्या. तर मला आता आहेत घरात सुद्धा मोठ्या दुधाची म्हशी 2 चालू आहेत आता.
तेवढं उत्पन्न देते ते.
हा, 10 दिवसाला एवढं उत्पन्न निघतं.
त्यातनं खर्च वजा नफा किती राहतो मग?
खर्च कसा आहे, कमी कमी आम्ही तर खायला तर कमी करत नाही, 2 तर पोती खाद्य लागतातच लागतात. 12 दोनशे 20 म्हणजे 2,500 वैरण्यांचं एक 1000 रुपये वरनं जाईल, 3,500 ते 4,000 रुपये त्याचा खर्च. 3,000 तर जास्त तर काही विषय नाही, पण 3,000 तर एका म्हशी 10,000 दिवसाला, हा 10 दिवसाला होऊन जाईल.
उत्पन्न देते. तुम्ही तिथे खुराक आणि चारा काय काय देता?
चारा आमच्याकडे एकतर हत्ती गवत असते, पुन्हा तत्तू म्हणून आपल्या भागात तत्तूचं एक असतं, पुन्हा मका असतो, शाळू आणि ऊसाचं या सीझन आहे त्यामुळे वाढ पण असते.
हम्म, हम्म, हम्म,
वाढ जास्त घालण्यात काय अर्थ नाही.
हम्म.
वाड्याचा तर मला साईड इफेक्ट तर माहिती आहे, बऱ्यापैकी शेतकऱ्यांना माहीत झालं आता ते, त्याच्यावर पण माणसाने जरा लक्ष दिलं पाहिजे.
माहिती, बरोबर. हां हां.
वाड्याचा काही जास्त उपयोग नाही त्या.
मुरघास वगैरे देताय का?
हा मुरघास पण घेतो, फक्त कसं झालं
मुरघासामुळे काय फायदा जाणवला?
मुरघास मग कसं आहे, एकतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वैरण आपल्याला साठवून राहिल्यामुळं माणसाचा वेळ, ही वैरण काढण्यात जे वेळ जातो माणसाचा, त्यामुळे माणसाच्या धंद्याकडे माणूस वळण झाले, त्यामुळे टाईम लागतो, वैरण काढा रोज करा.
हम्म,
मुरघास तो पण फायदा आहे. आणि मुरघासच्या ह्याच्यामुळं दुधाला पण जरा ह्या हरियाणा पंजाबच्या ज्या टॉपचे जे आहेत ना ते मुरघासचं बऱ्यापैकी करतात.
हम्म.
पंजाबला तुम्ही गायांचं बघितलं असतं कधीतरी, ते मुरघास त्यांचं जास्त आहे.
बरोबर. हम्म. तुम्ही काय काय देता खुराक आणि तुमच्या?
आता खुराकामध्ये आपल्याकडं हरभरा चुन्नी आहे, गहू भुसा आहे आणि सरके आहे.
हम्म. आणि चाऱ्यामध्ये काय काय असतं?
चाऱ्यामध्ये नेपियर घास आहे, ऊस आहे.
आता हे सगळे कामगारावर तुम्ही करता व्यवसाय की स्वतः स्वतः करता?
जास्त अजून आपलं जनावर असल्यामुळे आम्ही स्वतः हे करतो. आणि कसं आहे बऱ्यापैकी आता आमच्या गावातलं आलं तर ते 2 3 4 5 ह्यापर्यंत आम्ही कामगारावर जास्त काही करत नाही.
बरं. आता तुम्ही ह्या व्यवसायाकडे कसं काय वळाला?
आता कसं आहे, आमच्या आसपास काय गोटं होतं, त्यांच्या गोट्यावर जाऊन आपण जरा बघितलं, मशीनला दवाखाना जरा कमी आहे.
हम्म, हम्म, हम्म,
मग आधी आपल्याकडे गाय होत्या, गाय विकल्या सगळ्या आणि म्हशी आपण आणायला चालू केलं.
हम्म, हम्म. मग आता परवडतोय का हा व्यवसाय?
100% परवडतो व्यवसाय.
त्यासाठी शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
आता कसं आहे, गाईचा खर्च काढला तर गाईला खुराकाला बी खर्च जास्त आहे, मशीनला थोडा कमी आहे.
हम्म, हम्म,
त्याच्यामुळं आणि दवाखाना मशीनला कमी आहे, गायांना जास्त आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळं मशीनचं कसं आहे, प्रॉफिटमध्ये राहते जरा.
हां. आणि गाब वगैरे जात नाही असं लोकांचं मत.
नाही तसं काय माझ्या तर आता या 5 वर्षात
गाभाचा काय नाही विषय.
हम्म,
आपल्याकडे झाले हत्ती गवत आणि ऊस ही जास्त प्रमाणात वापरल्या म्हणजे त्यांचं फॉस्फरसचा बऱ्यापैकी जनावरांचा फॉस्फरसचा प्रॉब्लेम जास्त आला आपल्या भागात, त्यामुळे जरा प्रॉब्लेम मग आमच्या इथं नाही कधी प्रॉब्लेम आलेला.
हम्म. बरोबर.
आता आहेत आपल्याला.
म्हणजे खुराक चांगला असेल आणि चारा चांगला असेल तर त्या.
हां, मिनरल मिक्सचर तर वापरलं पाहिजे.
बर.
मिनरल मिक्सचर वापरलेलं नाही प्रॉब्लेम. आणि इकडल्या मशीनचा तर काय प्रॉब्लेम आलेला नाही. जरा गुजरातच्या मशीनचा, या आधी गुजरातमध्ये मशीन नेले आम्ही, गुजरातच्या मशीनचा प्रॉब्लेम आहे त्याचा.
हम्म. आता हिथं आल्यानंतर तुम्हाला आपल्या वातावरणात ह्या म्हशी टिकतील असं वाटतंय का?
हां, भरपूर. आता मी बऱ्याच वेळा इथे येऊन गेली, इथनं म्हशी पण घेऊन गेली, काय प्रॉब्लेम येत नाही. पहिले गेल्यावर एक 4 दिवस 8 दिवस इथनं बदल एवढा होतोय, 4-8 दिवस त्याला सेट व्हायला जाते, 4-8 दिवसानंतर व्यवस्थित सेट होते म्हशी.
तुम्ही काय करता सेट होण्यासाठी म्हशी इथून घेऊन जाता?
सेट होण्यासाठी आता इथं बघितलं तर वातावरण म्हणजे आता सध्या 6 डिग्री वातावरण आहे.
हम्म,
आता दुपारचे 3 वाजले जवळजवळ.
हम्म.
तरी उन्हाळा म्हणलं तर इथं उन्हाळा खूप जास्त आहे, आपल्यापेक्षा जास्त आहे, आणि थंडी म्हणलं तर आपल्यापेक्षा कमी आहे.
जास्त आहे. हम्म,
मग इथं दोन्ही ह्याच्यात उन्हात आणि गारठ्यात इथं म्हशी चालतात.
हम्म,
आपल्या इथं समतोल वातावरण आहे, जास्त थंडी बी नाही, जास्त गारठा बी नाही, त्याच्यामुळं म्हशी लवकर सेट होते ते.
हम्म, हम्म.
आणि दुधावर येते.
पण आता ट्रॅव्हलिंगमध्ये जिथे घेऊन जाता त्यावेळेस काय काय घरी गेल्यावर काय काय करता त्यांना?
हां.
ट्रॅव्हल्समध्ये काय होतं, ट्रॅव्हलिंगमध्ये जरा रात्रभर प्रवास असतो यांचा, दिवसभर तर खाली उतरले असते, पण तर रात्रभर उभा राहून जनावरांचा पायाचा जरा हे झाल्यामुळं ट्रेसमध्ये जनावर होते.
हं. हं.
इथनं गेल्यानंतर तर एकदा आधी जनावर बसते डायरेक्ट, बाकी काही नाही, सोडल्यानंतर डायरेक्ट बसते. पण तिथं पुढे थोडे दिवस 8 दिवस जरा गोळ्याचं वगैरे किंवा कोणाला ताप आला तर इंजेक्शन वगैरे नॉर्मल नॉर्मल, आणि त्याची खाद्य पण नॉर्मलच एक 8 दिवस, का तर एकदम बदल आपल्या इथलं खाद्य वैरण ह्याच्यात बदल होतो, ती जरा नॉर्मल नॉर्मल ठेवतो आम्ही.
हं.
नॉर्मल म्हणजे 8 दिवसात होऊन जाते ती सेट, काय एवढा प्रॉब्लेम येत नाही.
सर, आपके पास जो खाना देते हैं इधर बफेलो को, हमारे यहाँ थोड़ा डिफरेंस है, तो उससे बफेलो को कोई दिक्कत नहीं होता क्या?
हाँ जी सर। नहीं, आप कोई डिफरेंस नहीं है उसमें।
क्योंकि यहाँ तो हरा चारा नहीं देते.
खाने में हरा चारा बहुत कम है हमारे इधर, आपके उधर बहुत अच्छा है।
हम्म.
गन्ना हो गया, सरकी हो गया, ये क्या बोलते हैं इसको, मेथी घास बहुत अच्छा रहते हैं भैंसों के लिए।
हम्म. हम्म. हम्म.
गन्ने में तो भैंस डबल दूध देती है, कम से कम 1 या 1.5 लीटर का फर्क पड़ता है इधर में उधर उधर में।
हम्म. हम्म.
जो लंबा देने भैंस दूध देने वाला है ना, वो गन्ने को पसंद भी करती है, खाने में अच्छा लगता है उनको।
हम्म. और यहाँ जो इनके पास बफेलो है तो उसका पेमेंट का प्रोसेस क्या रहता है फिर?
पेमेंट का सब प्रोसेस रहता है, अगर अपना पूरा बफेलो पूरा हो जाता है, वो इधर आएगा अपने घर पे, उसके बाद पूरा पेमेंट आएगा लोड होने के बाद।
हम्म.
हाँ, ऑनलाइन क्या बोलते हैं उसको, NFT भी कर देते हैं,
हां,
हां.
ओके.
ऑनलाइन भी कर देते हैं, RTGS।
तब तक वो बफेलो कहाँ रहता है?
अपने घर पे रहता है, अपने फार्म पे, गोटे पे।
ओके. आता तुम्ही म्हशी घेतल्या एवढ्या, तर तुम्ही बघता काय तिथे नेमकं? काय चेक करता म्हशी बघता घेताना?
म्हशीचं इथं जात कशी आहे बघायला लागते, इथं पण जरा झालेले असतात.
हम्म. म्हणजे त्यामध्ये पण क्रॉस असू शकतो.
हा थोडा हा असू शकतो, हा प्रत्येक भागातला आहेच तो प्रश्न.
कसं ओळखायचं पण?
एकतर आम्ही जेवढ्या म्हशी घेतो त्यांच्या अंगावर पायावर पांढरा डाग वगैरे कुठे येत नाही तो, किंवा असू दे पायावर अंगावर असं डाग नाही आला पाहिजे.
हम्म. बर. हम्म.
शिंगात पण बऱ्यापैकी मुराच्या शिंगात फरक येतोय, बाकीच्या जातीच्या शिंगात फरक येतो थोडा.
हा, बरोबर. हम्म. हम्म.
पुन्हा शेपटीचा त्याचा शेपट ही झाली पाहिजे, तिथनं वाकली निम्म्यापर्यंत त्याचं हाड राहिलं पाहिजे, तिथनं खाली हाड राहिलं नाही पाहिजे, मऊ झाली पाहिजे शेपट.
बर.
तिथनं चेक का ती शेपट चेक करून घेतो आम्ही.
चेक करायचं. हम्म. हम्म.
थानाचं चेक करतो, दुधाची धार कशी आहे, दुधाची धार तर व्यवस्थित पाहिजे तर दूध काढायला एवढं बघतो आम्ही.
हम्म. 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 बरोबर.
दात वगैरे बघतो, दात वगैरे कुठला हल्ला आहे, करून दात पडलेला असेल, दात पण पडू शकते त्यांचे, हे बघून आम्ही घेतो म्हशी.
हम्म. आणि इथं आल्यानंतर सरासरी कोणत्या व्यताच्या मध्ये म्हशी घेता तुम्ही?
जास्तीत जास्त तिसऱ्या, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या ते 3 वेताच, कारण आपण नेऊन इथनं आपल्याला 3 किंवा येतं 4 येतं, आपल्याला त्याचं प्रॉफिट घेता आलं पाहिजे.
हम्म. हम्म. तुम्ही काय आता तुम्ही हे सगळं बघताय, तर तुम्ही काय काय बघितलं मग त्यामध्ये?
आता कसं आहे, इथं म्हशीचं दूध काढून चांगल्या जातीची म्हैस ही तर आपल्याला देते ती चांगल्या चांगल्या म्हशी बघून, काय अडचण नाही.
हम्म. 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 हम्म.
बाबा ह्यांना माहीत असतं बाबा ही UPची म्हैस आहे का, ही गुजरातची म्हैस आहे का, ह्यांना बघितलं कळतं, आपल्याला त्यातलं एवढं नॉलेज नाही.
हम्म. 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 हम्म.
तर ह्यांनी चांगल्या चांगल्या म्हशी बघून देणं यांचं कर्तव्य आहे आणि देतात पण आपल्याला, आणि चांगल्या म्हशी दिलेल्या आहेत.
बरं बरं. त्यांच्यामुळे ते बघण्यासाठी एवढा जास्त तुम्हाला त्रास होत नाही.
हां, मग त्यांनी आपले काय 2 टाईम दूध काढायचं, परत दूध बघायचं, म्हशीची कास बघायची चांगली, थानातलं चारी थानातलं अंतर चांगलं बघायचं, अंतर जास्त असावं थोडं, याच्यानुसार म्हैस ठरली जाते.
हम्म. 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 हम्म.
मग आता टोटल आता तुमची गाडी कधी जाणार इथून मग?
आज संध्याकाळी किंवा उद्या असं.
आणि तिथं किती दिवसात पोचते गाडी?
6 दिवस लागते आपल्याकडे.
आणि त्याला किती भाडं असतं मग? कितना भाड़ा लगता है उनको इधर से वहाँ जाने के लिए?
भाडं काय?
गाड़ी में 75 लगे सर।
75।
अभी तो 75,000 लागले.
75।
75,000 रुपये गाड़ी में।
ओके. और उसमें कोई पुलिस का दिक्कत या
नहीं नहीं,
नहीं नहीं, कोई प्रॉब्लम नहीं
हो सर,
कुछ भी नहीं, पूरा गाड़ी
होता सर।
वो ते त्यांच्या पूर्ण त्यांच्याकडे सगळी सिस्टीम.
वाले का होता है, कुछ भी नहीं किसान का।
और उसके साथ जो जाता है उसका कितना एक्स्ट्रा लगता है चार्जेस?
उसका लेबर का हर रोज 300 रुपये
कोई लेबर वगैरह लगता होगा?
300 रुपये होता है सर उनका।
और उसको खाना पीना उस सब कुछ?
उसी का है सब।
हाँ, उसका होता है सर, गाड़ी में कोई प्रॉब्लम नहीं।
गाड़ी में पैक होता है वो, कोई प्रॉब्लम नहीं। 6 दिन का रास्ते का खाने।
तर आता तुम्ही पहिल्यापासून इथं हरियाणाला येत आहे, आता ह्यांच्याकडे आलाय तुम्ही, तर हे व्यवहाराला कसे आहेत किंवा तुम्हाला म्हशी तर त्यांनी प्रॉपर दाखवतात का, म्हणजे फिरवून वगैरे काय कसं सांगाल?
हां, भरपूर फिरलेलं आहे. आता 3 दिवस झाला आम्ही रोजचं 150-200 किलोमीटर, 200-200, 300-300 म्हशीच्या आसपास काय काय बघितले ना.
बर. हम्म, हम्म.
सकाळपासून चालू केलं की संध्याकाळी 6-7 वाजेपर्यंत आम्ही म्हशी बघितल्यात.
हम्म, हम्म.
म्हशी बघायला त्यांचं काही कमी केलं नाही आणि भरपूर म्हशी धावलेत.
हम्म. हम्म.
काही काही दिवशी फक्त दोन दोन, एक एवढं फिरून आम्ही दोन दोन म्हशी खरेदी केल्या फक्त एका दिवसात 2 म्हशी एवढं तरी फिरलं.
बर.
पण त्यांचं तसं काही नसते बाबा, किती पण फिरवा त्यांचं काही नाही, नाही म्हणत नाही कधी.
बरं बरं. तुम्ही काय सांगाल?
आता कसं आहे, म्हशी आता थोडी येण कमी असल्यामुळं म्हशी जास्त मिळत नाही ते आता, आणि रेट पण वाढलेले आहेत या दिवसात, आता वाढत चालू झालेले आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर हे तुम्हाला सांगतो, आता जवळजवळ आम्ही रोज 200, 150, 200 किलोमीटर फिरतोय आसपास.
हम्म.
80 किलोमीटरवरून म्हशी आणतोय, 75 किलोमीटरवरून आणतोय.
हम्म. हम्म.
तर त्यात काय दिक्कत नाही, चांगल्या म्हशी आहेत.
हम्म.
व्यवहाराला आता कसं आहे, व्यवहार बी यांचं चांगलं आहे, सगळं चांगलं आहे.
हम्म. शेतकऱ्यांना तुम्ही ह्यांना रिकमेंड कराल का ह्यांच्याकडे येण्यासाठी?
हां, 100% माणसं आमच्या माणसांना कोणाला पाहिजे, माणसांचं कशा अडचण नाही आली आम्हाला.
100% माणसं एकदम खात्रीची आहे ती, काय सुद्धा अडचण नाही.
नाही, पण आता काय काय लोकांना जर ह्या म्हशीतलं काहीच कळत नसेल आणि त्यांच्याकडून त्यांच्या चुकीतून एखादी म्हैस तिकडे बाद गेली तर परत ह्यांना धरलं जातं, मग तुमचं काय म्हणणं आहे त्याविषयी?
हां, बरोबर आहे. नाही नाही नाही.
बऱ्यापैकी हे आधी असं करतात की बाबा चांगलीच म्हस गेली पाहिजे, एवढ्या लांब जाणार आहे आणि नाव खराब झालं नाही आपलं, नाव खराब झालं नाही पाहिजे असं त्यांचं पहिल्यापासून मत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
चांगली दुधाची म्हस नाही. आमच्यातलं एखाद्या म्हणतात ही म्हस नको, अहो न्या जावा तुम्ही, हीच म्हस दूध देणार. आणि तसंच झालं, आम्ही तिथनं बाहेर त्या शेतकऱ्या दारात आणून इथं म्हस बांधली, आता इथं म्हस एक नंबर म्हस लागाय, इथं दूध जास्त द्यायला लागले, म्हस पण दिसायला लागली चांगली.
म्हणजे दूध इथं तुम्ही तपास. बरं बरं.
असं झालं. त्या शेतकऱ्या दारात धुतली नव्हती, काय नव्हती किंवा निघा एवढी होती. इथं आल्यापासून आम्हाला ती म्हस चांगली वाटायला, पण त्यांचं तसं मत असते, चांगलीच म्हस दुधाची म्हस घेऊन जावा तुम्ही इथनं.
एकंदरीत तुम्ही शेवटचा काय सल्ला सांगाल ह्या व्यवसायाविषयीचा लोकांना, आणि आहे का परवडण्यासारखा व्यवसाय?
परवडण्यासारखं असं आता बऱ्यापैकी नवीन ह्या क्षेत्रात पडणारे आता ह्या वर्षापासून म्हणजे मागच्या वर्षापासून बऱ्यापैकी चांगल्या क्षेत्रात पडणारे आणि चांगलं जाईल ती. दूध तर उत्पादन झालं पाहिजे, त्याच्या खायचं काय आहे.
हम्म. हम्म, बरोबर.
हा धंद्याला चांगला दिवस येणार का तर नक्की चांगला दिवस येणार.
हम्म, हम्म.
असा धंदा राहत नाही का दुधाचं ही तर लागणार, रोजची गरजेची वस्तू आहे ती, का धंदा करण्यात चांगला आहे ती.
बरोबर.
फक्त असं काम करा की बाबा चांगल्या टॉपच्या ब्रीडच्या जनावर पाळत जावा, होऊन जाईल, ऑटोमॅटिक त्यांचं
मैं समझ।
टॉप क्वालिटीच्या म्हशी पाळल्या तर आपल्याला आपल्या भागात ब्रीड तयार.
होऊन जाईल. इथनं घेऊन जाण्याचं पण विषय नाही, घेऊन पण जावा.
हां, मग तुम्ही जे म्हणताय की ब्रीड आपल्याकडे नेऊन पाळलं पाहिजे आणि त्यात आपल्या भागातल्या म्हशी आपण पण स्वतः तयार केल्या पाहिजे.
हां, तयार केलं पाहिजे, 100% तयारच केल्या पाहिजेत.
हम्म,
का तर इथनं नेण्यासारखं रोजचा हे नाही, प्रवास पण आहे, तर तयार करा तुम्ही, होऊन जाते 4-2 वर्षात त्याचं तुमच्या चांगली म्हस तयार होईल, तर काय प्रॉब्लेम नाही.
हम्म, बरोबर. हम्म, हम्म. मग आता इथं ह्यांचा संपर्क तुम्हाला कसा झाला होता मग?
उठा दे इसको, उठा दे इसको.
ह्यांचा संपर्क आम्ही आधी व्हिडिओ बघून आलो आणि ह्याच्या आधी मी आत्ता तर काय आमचं बऱ्याच वर्ष ओळख झाले, पण आधी पहिल्या सुरुवात आम्ही व्हिडिओ बघून आलो यांचा यूट्यूबवर.
हम्म,
आणि आता कसं झालं, आमच्या दूध संघानं, राजाराम बापू दूध संघानं आम्हाला कर्ज उपलब्ध करून दिले शेतकऱ्यांना आणि बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून दिले.
हम्म, बर.
मग बऱ्यापैकी आम्ही ह्या दूध संघ ह्याच्या धंद्यात वळालो.
हम्म, हम्म.
मग आता हे म्हशी घ्यायला 2-3 महिन्यातून 2-3 महिन्यात आम्ही येत असतो प्रत्येक.
बर. आता तुमचा संघ तुम्हाला काय काय प्रोव्हाइड करतो म्हणजे त्याविषयी आता थोडा.
तिथं संघाचं तर महत्त्वाचं आहे, संघानं तर लय मोठे हे ठेवलेलं आहे.
हं,
आता एकतर बिनव्याजी पैसे ते पूर्ण सगळी रक्कम हे आहे ती आपल्या बिनव्याजी पैसे मिळते संघाकडं.
हम्म, हम्म,
आणि डॉक्टरची सेवा आम्हाला आमच्याकडे फक्त जेवढा खर्च होईल डॉक्टरचा जेवढा खर्च होईल त्यातलं 25% रक्कम आमच्याकडे घेतली जाते, बाकी सगळी रक्कम तर संघ भरते.
हम्म, हम्म.
ते तर प्रश्न झाला मोकळा. आणि या सिमेंटचं ज्या आम्हाला जे पुढं काम करायचं आहे त्या सिमेंटसाठी आम्हाला लागणार 81 रुपयाला आम्हाला फक्त सिमेंट मिळते ती चांगल्या टॉपच्या एक आणि सेक्शन सिमेंट आम्हाला 81 रुपयाला मिळते.
ओके. बरं.
मग काहीच अडचण नाही, संघानं आम्हाला भरपूर हे केलं, सहकार्य केले.
मग संघामुळे तर तुम्हाला हा व्यवसाय.
हा करण्यात आम्हाला हे वाटलं नाही, करावं असं वाटू लागलं आता ते
हम्म, हम्म. आता महाराष्ट्रातल्या प्रत्येक संघाने हे करायला पाहिजे.
करायला पाहिजे, 100 करायला पाहिजे. तर आपल्या महाराष्ट्रात अजून महाराष्ट्र शासनाचं पण आणि संघाचं पण याकडे लक्ष नाही.
हम्म, बरोबर.
असं संघानं काय ते केलं तर पुढं आपले दूध उत्पादक पण टिकणार आहे, शेतकरी पण दुधाचं उत्पादन पण वाढणार आहे. असं काय ते केलं पाहिजे. संघाचं चांगलं आहे आम्हाला सहकार्य.
तो आपका लास्ट का क्या सलाह देंगे?
सर maharashtra किसानों की यही सलाह है, कोई टेंशन नहीं, आराम से टेंशन फ्री हरियाणा में आए और पूरा भैंस किसानों के घर से मिलेगा उनको, ठीक है ना।
हम्म, हम्म,
कोई मार्केट मुर्केट का कोई नहीं, किसी के थ्रू आने की कोई ज़रूरत नहीं है, डायरेक्ट हमारे साथ ही संपर्क करें।
हम्म, हम्म,
अभी 13 किसान लोग आए थे, इनको अच्छे से डायरी के थ्रू आए थे ये, तो उन्होंने आपके डायरी का जो उनका उन्होंने साफ स्पष्ट यही बोला था कि हमारे किसानों को अच्छा भैंस मिलना चाहिए, तो उसके थ्रू उनको ऐसे ही भैंस मिला।
हम्म, हम्म, हम्म,
अभी 13,80,000 में इनका लोड पूरा हुआ 12 भैंसों का, बहुत सस्ता भैंस गया इस टाइम पे इनको।
हम्म, हम्म. ठीक. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. यांचा स्क्रीनवर नंबर आहे, तुम्हाला अधिक काय माहिती हवी असेल तर त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करा. तर तुम्ही वेळात वेळ काढून सगळ्यांनी मुलाखत दिली त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. तुम्हालाही असं तुमच्या व्यवसायासाठी great maharashtra चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
राम तो करिए, वो भी लिया सब, ये भी
ही कितीला घेतली हो म्हैस?
ही 1,42,000 रुपये खरेदी.
1,42,000. तर मित्रांनो, ही 1,42,000 रुपयाची म्हैस आहे. घुमालो, बघू शकता. उसका रेट 1,42,000. काय वैशिष्ट्य काय या म्हशीचं?
म्हशीचं 20 लिटर दूध आहे आता आणि जातीला पण म्हशी चांगली आहे.
तुम्ही बघितलं का म्हणजे ते चेक करून?
हा दूध तिचं आम्ही 4 टाईम ते काट्यावर ठेवून दूध मोजले त्या म्हशीचं.
बर.
1,42,000ची ही म्हैस आहे, 20 लिटर दूध आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर याने मापून घेतलेलं आहे.
बोले को ऊपर से मैं बुलाऊं।
बघा अशी म्हैस. तर आता दुसरी म्हैस खोलून दाखवतात आपल्याला. ही बघा म्हैस. इसका रेट क्या है?
हिला 16 लिटर दूध आहे. 1,26,000 रुपये.
16 लिटर दूध.
16 लिटर दूध का आम्ही पाठ्या मोजून घेतलेलं आहे.
कितीला घेतली?
1,26,000.
1,26,000 रुपये.
1,26,000ची ही म्हैस आहे, 16 लिटर दूध आहे. बघा, घुमालो.
इसमें 18 लीटर दूध तैयार है अभी।
18 लिटर दूध आहे म्हशी.
1,30,000 रुपयाची म्हैस आहे शेतकरी मित्रांनो. तर 18 लिटर दूध, घुमालो. 18 लिटर दूध याने इथं काढून घेतलेलं आहे. ते बघू शकता. पाठीमागं बघू शकता तुम्ही, कास वगैरे चांगली आहे. ही कितीला घेतली म्हैस?
1,30,000 रुपये घेतले. 1,30,000 रुपये बस घेतले.
काय बघितले यामध्ये तुम्ही? एवढी किंमत कशी काय दिली?
म्हशी जात पण चांगली आहे आणि दूध पण आम्ही बघितले म्हशी.
किती देते दूध?
9-9 लिटर दूध आम्ही 9 लिटरच्या वर सकाळचं 9 लिटर 200-300 भरत होतो आणि संध्याकाळी एक 9 लिटर जास्त दूध भरलेले आहे.
तर ह्या सगळ्या म्हशी त्यांनी खरेदी केल्या होत्या इथं. तर आपण त्यांचा व्हिडिओ बनवला आहे, तर त्यांची मुलाखत पण आपण घेतलेली आहे. तर हे बघू शकता, हा असा गोठा आहे. तर इथं म्हशी वगैरे आधीच आणून ठेवल्यात त्यांनी. इतना ही और बाकी
नहीं, और भी है, दूसरे फार्म पे चल रहे हैं अभी।
और भी है जी बाहर दूसरे फार्म अपने 2 डेयरी है उसमें।
अभी थोड़ा सर्दी का मौसम है ना, सभी को पैक रखना पड़ता है, इसलिए बाहर नहीं बांधते, सभी को अंदर ही रखना पड़ता है।
हाँ, वहाँ 30, वहाँ 20 भैंस है उधर।
Okay okay.
हाँ पूरा।
अभी 18 भैंस का इन्होंने खरीद किया ना, हाँ, तो इसलिए उधर अभी इधर चल रहा है 3, 5, 6, 12 भैंस है सेठ जी अभी उधर।
इधर कितना है पर? तर ह्यानीच दुसरा एक गोठा आहे तिकडे त्यांनी बांधलेत सर्दी म्हणजे हिवाळ्यामुळं, थंडीमुळं. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.